काहीतरी संस्कार रच आणि वो अनुवंशिक गुणेन, संस्कारेन जना गोर शिकवाडी सारखे प्लॅटफॉर्मेर सहवास मळच, हमार काशीनाथ नाईक के सरके लोकूर सहवास मळच आणि वोरो प्रवास जना 10 वर्ष चालच, जना वोर रूपांतर असे जनसमुदाय, असे सभाम वच। भाईयो भेनो, सुरुवात अतरा गमतीशीर ही गोर शिकवाडीर माई। पहिली बार लोणारेन कार्यक्रम सांभळो। कार्यक्रम सांभळेर बाद म अक्षरशः गोरमाटीरी वाते पहिली बार सांभळो। कहा तो तिसरी ताई म मार तांडेर माई मार दादी दादा कन शिको। मार याडी बाप नोकरी निमित्त भार रेते, पण दादार अतरा प्रेम र की वो मन याडी बापे कन सुद्धा जाय कोनी दिने। तिसरी बात, बाबार जत जत नोकरी वी वत वत याडी बापे कन शिक्षण ह्यो, तांडे पिढीती ओतरा संबंध आयो कोनी। पण याडी बापे वडीती जे अनुवंशिक गुण मळे, लोहीरो जे गुण मळो, जे काही थोडा बहुत वाचन हो, चिंतन मंथन हो, काही लोकूर सान्निध्य मळो, जना एक तमन्ना जागृत हेगी ती की समाजेर काहीतरी काम करेर छ। जना विद्यार्थी अवस्था माती काम करतू करतू कॉलेज लाईफेम गो, कॉलेज लाईफेम भी आपापणे तरीती एक साधी सरळ एक संकल्पना हेती की भा, जे कोई आडो नडो रच, जे कोई गरजू छ, दलित पीडित, वोन मदत करणो कतो समाजसेवा, ओमस मन समाधान वाटतो तो। पण 2000 सालेर माई जना म गोर शिकवाडीर कार्यक्रम सांभळो, जना समाजेरी काही वाते मन मालम पडी। आणि वो वाते पहिली बार सांभळेर बाद एक आग लागी छातीमा, जना वाटो की मार समाज कत कमी छ, मार समाजेर संस्कृती अतरी ताकदवान छ, मार समाजेर लोक अतरा राज्यम छ, मार समाज कतीच कमी छेनी। आणि मार समाज ए भारत देशे पर राज करेर लायकरो समाज रेर बाद भी वोना कोई दिशादर्शक वाट वताळा मळरो कोनी, ई मन वाटो। आणि मन वाटणो आणि ए पर दुसरो कोईतरी काम करणो, ई शक्य वेनी। ई वातेर जाणीव निर्माण हुई, जना मन वाटो जको वातेन सुरुवात मातीस म करी चाय, एसे वातेर चेतना निर्माण करताळीन, गोर शिकवाडी नळे कार्यक्रम सामळताळीन, प्रशिक्षण वर्ग लेताळीन, गोरूर एक प्रेम, आत्मविश्वास काम करतू करतू बढतो आहे। भाईयो, अनुभवेर वात कूचू।
हमार आता मोहन दादा बी छ, दयाराम फुफा बी छ, अक्षरशः गोर शिकवाडी माई तो म्हणजे परिस्थिती असली तू आजो मत का तो तू कर्मचारी छेनी, कर्मचारी भाग छेनी, हानू काहीतरी सुरुवातीन रहू वाते। पण म को बा म आयेवाळ छु, म गोरमाटी छु, कर्मचारी रो भाई ना तो म खिडकी बेसन तरी सांभळ्यो, पण म गो सांभळो पछ से वाते मन आत्मसात वी। 3-3, 4-4 प्रशिक्षण शिबिर सांभळेर बाद से वाते कळीन पछ म केलागो नायकेन क्यो की भा मन फुल टाइम काम करेर छ। नायक संभ्रमित हेते की बा मुंबई सारखे विद्यापीठेम शिको साको छोरा, आछे घरेर छोरा, पूरो आयुष्य समाजेन देऊ करन केरो छ। तांडो समाज आसो छ, समाज आपणो अज्ञानी छ, नकळत छ, न आसे समाजेम काम करतू करतू जर नैराश्य आवगो, जर कधी कमी पडगो, तो छोरा टूट जाय, छोरा टूट जाय। ओर याडी बाप काई किय, कुकरन से वाते घडिय। जरसेक लारांग वाते ती करताईन मार वो परीक्षा लिदे। सुरुवातीर काळेर माई मन नाळी नाळी महाराष्ट्र जतरा बी मोठे मोठे शहर, तालुका जिल्हा शहर छ, वोतेर कर्मचारी लोकून भेटेर के कतरा कर्मचारी छ, काई छ, वोनूर सर्वे करेर के ऊ म व्यवस्थित रीत्या पार पाडो। ओर बाद नायक भिया मन एक दन तांड तांड फरेन लगे। नायक भियारी वाते म सांभळनच खूप प्रभावित हेतो। अनेक तांड मन फेरे। एक दन अनुभव असो पहिले दनेरो जना मार आयुष्यमा तांड तांड फरेन गो जना अनुभव असो र की पूरो दन नायक भिया सोबत हम दोईच परबाती 7 वाजता घरेर बाटी बांधन तांडेम निकळ पडे। तांडेम जारो, पॅम्पलेट देरो, पॅम्पलेट देरो, एके जाग बलायरो, स्वतः झाडझुड करेरो, आता बोला करन केरो, सारी दन पूरो तांडो फरलिदेन सांजेर पछ आप निकळे जना फक्त दी तांडा बाकी हेते जना नायक भिया मन के, संदेश, अब हनु कर, तू पूरो दन मार सोबत छी, तू देख लीदो, तू सांभळ लीदो। अब ई जे तांडो, ई तांडेम तू जान स्वतः तू बोल केलाग, म ई दुसरे तांडेम जारो छु। तो भाईयो, मार आयुष्येर पहिलो अनुभव तांडे मायरो। नायक भिया चले गे, मन मालम छेनी काई करो, म लोकुन बलाय, मन जू बोलतो आज जू बोलो, लोक मार सांभळ लिदे, कौतुक बी किदे। पण वो टाइमेन मन जाणीव ही की म मार आयुष्येर MA किदो, PhD काई वर्ष किदो, मार आयुष्यमा जतरा बी काई शिक्षणेम घालो, जे वात मन पूरे आयुष्यमा शिकेन मळी कोनी, ऊ वात वो तांडे मन शिकेन मळी। ऊ जे अनुभव, प्रत्यक्ष अनुभव छे। शाळा कॉलेजेम लाचा जको अनुभव, शाळा कॉलेजेम शिकेन मळच जको अनुभव आणि वो तांडे मळो जको अनुभव, जमीन आसमानेर फरक मन दखायो। वोतेरो अनुभव ऊ मन प्रेरणा दिनो अन ऊस अनुभव भरोसे मा जातो छु भाईयो। अनेक तांड तांड फरतू फरतू खूप अनुभव आये, सेच अनुभव केणो घणो कठिन वात छ। तो एसे वाते करतू करतू सुरुवातीर काळेर माई 187 तांड हम नायक भियानी हम, मोटरसायकल बी कोनी ती।
पगे पगेती फरो। अक्षरशः काई काई वेळ तो अशी आवगी, 7 वर्ष आंगाडीर काळ छ, 7-8 वर्ष आंगाडीर काळ छ, वो टाइम जास्त ऑटो कोनी हेती, मोटरसायकल कोनी हेती। औंढा नागनाथ तालुकार वो जे परिसर छ, दरेगाव तांडा, आपण काई कच खोलार तांडा, वो आजूबाजू तांडा 10-11 तांडा छ होत, लक्ष्मण नाईक तांडा। तो पद्धत हानो रे की बा पूरे तांड तांड फरेरो आणि सात आठ तांडो, 10-12 तांडो म्हणून एके जाग कतरी कार्यक्रम लेरो। वाहन छेनी, भर मे मिनार दन हेते, पुटे बॅग हेती, तब्बल 22 किलोमीटर भर तडकेम चालणू लागो, त्या पॅम्पलेट देणू लागो आणि ऊसे फरन एके जाग बलाणू लागो, ओर माईती जे ताकद मळी ऊ घण वात नाळी छ। भाईयो, पद्धत आस रे की घर घर जायरो, सेवाभायार भोग लगाडाय सारू सहकार्य लेरो। भोग एकलेर सारे ते कोनी, तांडेर भोग लागी चाय। तांडेम उदासीनता छ। वोनूर दोष छेनी, का तो वोनून कोई केवाळो मळच कोनी, वाट वताळो मळच कोनी, जसे छ, वसे छ, वसे छ करन काम करेर छ। हम तांडेवाळेन कराई दोष देवाळ छेनी, देते कोनी, देरो अधिकार मनच कोनी, पूरे भारतेर गोरमाटीन केनी अधिकार छेनी तांडा लोकून दोष देरो, बिलकुल अधिकार छेनी। कोई वाट वतार काम कीदो कोनी। एर जाणीव हेती कताणी पद्धत आस र की बा प्रत्येक घरती अनाज जमा करेरो, सेवाभायार भोग एके जाग लगाडेरो। कैक तांडेम उदासीनता अतरा र की मार सोबत फरेन कोई आवो कोनी। 50 घरेर तांडेती तो 350 घरेर तांडे ताणी खांदे प पोता लेताईन घर घर फरताईन याडी भिया बापू सेवाभायार भोग लगाडेर छ, काई देर छ जको दो। ओ टाइमेन आछे भला सेच अनुभव आये, अनाज जमा करेरो, प्रसाद करेरो, चुली बी आपण पेटायरो, भगोला बी आपण मेलेरो, खरप्या बी आपण फेरेरो, लोकुन बी बलायरो, आणि नायक भ्यान बलाताईन कार्यक्रम करेरो। वोतीती सुरुवात ही जको आज आत छा भियाओ। मार भाईयो, इसे तमार आशीर्वादेर कारण ती आता आये, इसे वात ही। तो असे अनेक अनुभव छ। एक दी तीन वाते केन म थांबेवाळो छु। आबे आबेर अनुभव एक जास्तीत जास्त 1 साल बी कोनी, 1-1.5 साल बी कोनी ह्यो। नेर तालुकाम गुही नामेर एक तांडो छ। आता कोई वी आसपास मालम बी हेणो। सांजेर टाइम हेतो, लाईन चलेगी ती। तांडे माई गाडी चलेगी, कुण आय, काई आय, संभ्रम पैदा हेगो। गाडी पूरे तांडेम फेरे, सरपंचेर घेर गे, तांडेम अनाउन्समेंट कीदे, लोकुन बलाय, गाडी लाईट चालू कीदे, गाडी लाईटेम कार्यक्रम कीदे। कार्यक्रम खूब आछो ह्यो, सामळे, प्रोत्साहन दिने, कार्यक्रम आटपगो।
सांजेर टाइमेन पछ जेर घर बाटी खारे ती, ओर घर ओर आंगणेम जान बेठगे। बाटीन जसे टाइम हेतो तो। हम एक गुळा वसा दिने, तांडे मेर 7, 8, 10 लोक सारी हम बेठन वाते कररे। हमार बोलणो ओनोर बोलणो चालरो तो। ओतराम बोलतू बोलतू मार बोलेम जरसेक गॅप पडगो, जरसेक खंड पडगो। आणि खंड पडते बराबर एक नानकी छोरी, जास्तीत जास्त तिसरी पास हेणो, 5-7 सालेर छोरी हेणो, मार गोडे कन बेठी ती, अन मन वतराम के पाडी, भाऊ केलाग, मोटो हेर बाद मन बी समाजेर काम करेर छ। आणि ई समाजेर काम करे सारू मन तमार आशीर्वादेर गरज छ। ओर नाम छ नंदिनी चौहान। दारवा माईर, दारवानु शिकच। ओ नानकी छोरीर मुंडे माईर जन वो शब्द सांभळो, दिलेप काटा आवगे, आखीम आंसू आवगो। वाटो की ये वाते सांभळन भलाई आज हात बेटे जको लोकुर चेतना जागृत विय, कमी विय, जादा विय, पण आवडीक छोरीर जर चेतना जागृत हे सकच, तो समाजेर सोनेरी दन आयन काई वेळ लागेवाळ छेनी, ऊ विश्वास होत मन मळो। आणि मन विश्वास असे हजारो नंदिनी चव्हाण पैदा करेर ताकद गोर शिकवाडीम छ। और साथोसाथ जिंतूर तालुका संक्राळा तांडा ओतेर काही लोक आत छ। पाणी पावसेर दन हेते, गाडी घणी भरागी ती किचडे पाणी माई। गाडी धोये सारू एक एक रोडेर बाजूती गाडी उभो कर दिने। गाडी धोतू धोतू मदन नामेर छोरा आयो। अब छोरा म्हणजे कुंडा हेणो करन वाटो, मराठीम बोले जन पूछे कतीर संक्राळ तांडे मॅच हाव केला। ओन के बा हमनेन बी तारस तांडेन आयेर छ। 10वी शिकरो तो जना मग उ काई कच भिया केला का हमारच घर आव। मको बा आयेर छ, केर घर आप तार घर आय, तू जर व्यवस्था कर तार घर आया बा। हानू केताईन ओन बोलन चालो चलेगो। अब हमनेन काई वाटो खरो छोरा भूलगो भेणो करन वाटो। पाणी खूब पडमेलो तो, थोडसेक थोडसेक अंधारो पडगो तो, गाडी जाते बराबर छोरा लेके वाटेप धाटो आयो, रोडेप धाटो आयो। भाऊ चालो केलाग मार घर। अब मन वाटो बा आवडाक छोरार सांभळेपेक्षा पहिले तांडेर नायक कारभारीन भेटान पच छोरार घर जावा। कोनी कोनी मार घर चालो। ओर घर गे, तू छोरा जको म ओन को, ओर याडीन को, बापिन को, मको पहिले नायक कारभारी, कोनी कोनी भाऊ केलाग, आपण काई करेच कुरे तम हमनेन को केलाग। अब नायक कारभारी कसेच काई ओन मालम हेणो कदाचित वो आचे बला काई हे बी हे, मोर काई वात छेनी, पण जे काई वाते छ केन लगो। अब मन वाटो नायक कारभारी भेटून से वाते कळणो। छोरा खायेर पियेर रेर व्यवस्था खूब आछे तराती किदो। वोत बी हानोच लाईन जामेली, कार्यक्रम लाईटेम ह्यो, कार्यक्रम सांभळो, कार्यक्रम आछो ह्यो, म चलेगो। दुसरे दन ओर फोन आयो, भाऊ केलाग, तमार कार्यक्रम खूब आछो वाटो, म जिंतूरेती सेवाभायार झेंडार कपडा ले जारूच केलाग, अन ऊ झेंडा म सारी तांडेवाळ्यान बलान मार तांडे ऊ झेंडा गाडरूच केलाग। अरे, आसे मदन राठोडे सरीके छोरा कतरा तरी निर्माण हेवाळ छ। असी नूच दगडवाडी तांडो, गंगाखेड तालुका, अंबादास भियान कदाचित मालम हेणो। ओतेर सुग्रीर भेनोई अब्बा अब्बा मने एक वात को, भाऊ केलाग, लारे वर्ष तम पोळान आये ते, पोळान तमार कार्यक्रम सांभळेर बाद हमार तांडेम खूब परिणाम हेगो केलाग। आसो परिणाम ह्यो, तम शिक्षणेबद्दल जे काही वाते बोले, तमार वाते सांभळताणीन आज ये बारेन केला हमार तांडेर लोक ऑटो भाडेती लगाड लगाडन गंगाखेडेन इंग्रजी शाळेम हमार बेट बेटा शिकारेच केलाग। भाईयो, ये अनुभव ओ विद्यार्थीर जीवन कतरा बदला सकच, तम समज सकोच, ये वाते कत्ता ले जा सकच। असी अनेक अनुभव, अनेक वाते छ, सेच वाते केणो सोपा छेनी। कारण केणो फक्त अतराच, गोर शिकवाडी एकच वात कररीच। हमार नायक नेहमी हमने एक वात कच, काई कच नायक, एक बियेरो दाणा थोतोन कानो हेणो तो चालेनी। एक बियेरो दाणा जर जमीन गडगो तो सर्रा लेन उठच। एक बियेरो दाणा जर जमीन गडगो तो सर्रा लेन उठच आणि खंडी भर जार पैदा करनाकच। ऊच बियेर दाणा ढूंढे सारू लारेर 10 वर्षेती सतत रातन दन गोर शिकवाडी काम करतीच। आणि बियेर दाणा ढूंढे शिवाय गोर शिकवाडी रेवाळ छेनी, अतरा विश्वास आता के सकूचू। भाईयो, बियेरो दाणा बियेरोच रच, जना जमीन गड जावच, जना पूरो विलीन हे जावच। उ दाणा दाणाच रेनी, ओरो पूरो अस्तित्व बदल जावच, धुड़ेम रूपांतर हे जावच, ओर अंकुर फुटच, रोपटा तयार होच, झाड होच, ओर माईती तम हम सुखी बणाच। जू गोर शिकवाडी सुद्धा समाजेम काम करेवाळ एक बियेरो दाणा छ। काम करतू करतू ओर अस्तित्व बदल जाय, पण ओर अस्तित्व माईती अंकुर फुटिय, अंकुर फुटन एक झाड निर्माण हिय और झाडेर छंडे पूरो समाज रिय। अतरी वात केताईन तम आता आय, तमार सहकार्य रेणो अतरा। अरे, जे चळवळीर माई संपूर्ण आयुष्य समाजेन दान देनाके, संपूर्ण आयुष्य समाजेन देनाके असे लोक काम करच। वो चळवळी बद्दल जर की संभ्रम निर्माण तो हेतो हेणो, तो जरसेक दया आवच। ई वेळ मत आय दो, मन विश्वास छ, पूरे भारते राज करेर ताकत फक्त गोरमाटीम छ। मातो घणो पावरफुल छ। जरसेक फक्त राग बेटगी छ, झडक नाके तो अंगार when time लागेवाळो छेनी। आणि भारते प सेवाभायार जे सपनो तो मार गोरून गोरू काय गोरून केसुला नामायो मुरायो, मो मलक सर्जित कर्यो आणि गोरूरो गोरवट राज लायो, ई शब्द निश्चित पुरो हिय। भाईयो, जातो जातो अतरीच वात कियूं, हमारो त्याग काई छेनी, पण हमार पेक्षा हमार याडी बापेर त्याग कतरा तरी पटीती मोठो छ, ओर तुलना करतो आयेनी, आयेर जाणीव रखाडो आणि सहकार्य करो। अतराच हात जोडो विनंती छ। जय गोर, जय सेवालाल, जय मरियामा।
मार भाई बेन सगासेण गणगोतो, संदेश भ्यारो अनुभव कथन तम।